नमस्कार मंडळी मी आहे नीलम आणि तुम्ही पाहत आहात टेक गव्हर्नमेंट जॉब्स आज आपण बोलणार आहोत एक मेगा गुड न्यूज बद्दल होय बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार सव्वीस बद्दल सविस्तर माहिती मुंबई उच्च न्यायालयामध्ये तब्बल दोन हजार तीनशे एकतीस पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर केलेली आहे होय दहावी पास बारावी पास असून ग्रॅज्युएट पर्यंत सगळ्यांसाठी भरतीची संधी आहे तर पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो आता या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ खूप जास्त महत्वपूर्ण होणार आहे तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूया बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार सव्वीस मुंबई उच्च न्यायालयात दोन हजार तीनशे एकतीस पदांची मेगा भरती सुरू झालेली आहे आता आपण जाणून घेऊयात बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार सव्वीस नोटिफिकेशन काय असणार आहे आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे त्यामुळे लवकरात लवकर या भरतीसाठी अर्ज नक्कीच करा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भरतीबद्दल सविस्तर माहिती शैक्षणिक पात्रता वयोमर्यादा आणि वेतन श्रेणी ही काय असणार आहे तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात बॉम्बे हायकोर्ट रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस भरतीचा विभाग ही मुंबई ही भरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये होणार आहे भरतीचा प्रकार या भरतीद्वारे उमेदवारांना चांगल्या पगाराची सरकारी नोकरी मिळण्याची सुवर्ण संधी आहे आता जाणून घेऊयात मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार सव्वीस पदाचे नाव आणि तपशील काय असणार आहे पदाचे नाव लघु लेखक पदसंख्या एकोणीस पदाचे नाव लघु लेखक निम्न श्रेणी पदसंख्या छप्पन्न पदाचे नाव लिपिक पदसंख्या तेराशे बत्तीस पदाचे नाव वाहन चालक स्टाफ कार ड्रायव्हर पदसंख्या सदोतीस पदाचे नाव शिपाई किंवा हमाल किंवा फरश याच्यासाठी पदसंख्या असणार आहे आठशे सत्याऐंशी असे टोटल मिळून पदसंख्या ही दोन हजार तीनशे एकतीस पदांची भरती आहे ही आता जाणून घेऊयात एज्युकेशनल क्वालिफिकेशन फॉर बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीस बद्दल काय असणार आहे आता जाणून घेऊयात एज्युकेशनल क्वालिफिकेशन फॉर बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीस बद्दल काय असणार आहे आता जाणून घेऊयात एज्युकेशनल क्वालिफिकेशन फॉर आवश्यक शैक्षणिक पात्रता एक पद क्रमांक एक पदवीधर शॉर्ट हँड शंभर शप्रमी तीन इंग्रजी टायपिंग चाळीस पर्यंत असणार आहे पद क्रमांक दोन पदवीधर सुद्धा असणार आहे शॉर्ट हँड एटी आणि तीन इंग्रजी टायपिंग चाळीस असणार आहे पद क्रमांक तीन पदवीधर संगणक टायपिंग बेसिक कोर्स मधील प्रमाणपत्र जी सी सी किंवा टी बी सी किंवा आय टी आय इंग्रजी टायपिंग चाळीस मध्ये तिसरं म्हणजे समतुल्य पदाचे क्रमांक चार दहावी उत्तीर्ण हलके मोटर वाहक चालक परवाना आणि तीन वर्ष अनुभव असणं देखील आवश्यक आहे पाच पद क्रमांक पाच किमान सातवी उत्तीर्ण असणं गरजेचंच आहे या भरतीसाठी एज लिमिट फॉर बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीस जाणून घेऊयात काय आहे एज लिमिट फॉर बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीस जाणून घेऊयात काय आहे एज लिमिट फॉर बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार बॉम्बे हायकोर्ट वयोमर्यादा आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पदानुसार पुढील प्रमाणे असणार आहे वयोमर्यादा एक पद क्रमांक एक याच्यासाठी लागणार आहे एकवीस ते अडतीस वर्ष पद क्रमांक दोन एकवीस ते अडोतीस वर्ष पद क्रमांक तीन अठरा ते अडतीस वर्ष पद क्रमांक चार एकवीस ते अडतीस वर्ष आणि पद क्रमांक पाच अठरा ते अडतीस वर्ष आता जाणून घेऊयात बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार सव्वीस सॅलरी पर मंथ काय असणार आहे वेतन या भरतीमध्ये नियुक्त उमेदवाराला छप्पन्न हजार शंभर रुपये पासून ते एक लाख पंचावन्न हजार आठशे रुपया पर्यंत मासिक वेतन मिळणार आहे व एक खूप चांगली भरती आहे ही आणि सॅलरी सुद्धा खूप छान भेटत आहे आता जाणून घेऊयात बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार सव्वीस अप्लाय ऑनलाइन कसा असणार आहे अर्ज करण्याची पद्धत उमेदवारांना अर्ज हा ऑनलाइन पद्धतीनेच करावा लागणार आहे त्यासाठी अर्ज करण्याची लिंक पुढे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी देऊन टाकेल अर्ज शुल्क एक हजार रुपये प्रति अर्ज शुल्क लागणार आहे अर्ज सुरू होण्याची तारीख पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून अर्ज सुरू होणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच जानेवारी दोन हजार सव्वीस अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही भरतीसाठी अर्ज करा जाणून घेऊयात अर्ज कसा करायचा या भरतीसाठी कसा भरायचा या योजनेसाठी आता आपण जाणून घेऊयात पुणे हायकोर्ट भरती दोन हजार सव्वीस फक्त ऑनलाइन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत अर्ज अर्ज प्रक्रिया एक अधिकृत वेबसाईटला व्हिजिट द्या त्याची वेबसाईट ची लिंक मी पुढे देत आहे तुम्हाला दोन रिक्रुटमेंट सेक्शन ओपन करा तीन इच्छित पद निवडा चार फॉर्म भरा नाव पत्ता शिक्षण सगळं तिथे मेन्शन करा पाच डॉक्युमेंट अपलोड जसं की फोटो सही मार्कशीट आय डी प्रूफ हे सर्व तुम्हाला तिथे फिल करायचं आहे सहा फीस भरा तुमची जी पद तुमची जी पदानुसार वेगवेगळे फीज असून आहे ते तुम्हाला पे करायचं आहे सात फॉर्म फॉर्म सबमिट करा आणि प्रिंट काढून ठेवा तर ही होती संपूर्ण माहिती बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार सव्वीस बद्दल सविस्तर माहिती मित्रांनो जर तुम्हाला सरकारी नोकरीची वाट पाहत असाल तर ही भरती तुमच्यासाठीच गोल्डन चान्स आहे या भरतीचे अपडेट्स नोटिफिकेशन आणि पीडीएफ बद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो या व्हिडिओला लाईक करा तुमच्या सर्व मित्रांसोबत या व्हिडिओला नक्कीच शेअर करा